संत तुकाराम महाराज आपल्या दैनंदिन भजन कीर्तनात वापरत असलेल्या चिपळ्या आज तुकाराम बीज निमित्त पंढरपुरात दर्शनासाठी ठेवण्यात आल्या आहेत. संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज बाळासाहेब महाराज देहूकर यांनी तुकाराम महाराजांच्या चिपळ्या, पादुका आणि अभंगाच्या हस्तलिखिताची वही असा 400 वर्षांपूर्वीचा दुर्मिळ ठेवा पंढरपुरात सर्वांसाठी खुला केला आहे. यंदा संत तुकाराम महाराजांचे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे. या निमित्ताने या दुर्मिळ चिपळ्या, पादुका आणि हस्तलिखिते भाविकांना पाहायला मिळत आहेत.
संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांच्या घराण्यातील ज्येष्ठ पुत्राची शाखा जी पंढरपूरला आलेली आहे, म्हणजे महाराजांची पंतू महादेव महाराज आणि त्यांचे चिरंजीव वासुदेव महाराज हे देहूहून कायम वास्तव्यासाठी पंढरपूरला इथे आलेले आहेत आणि पांडुरंगाच्या सेवेसाठी इथेच राहून वासुदेव महाराजांनी फड परंपरेचा निर्माण केलेली आहे. त्या घराण्यातील मी 11वा वंशज आहे आणि आज जगद्गुरू तुकोबारायांची बीज आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की महाराजांच्या वैकुंठगमनाला 375 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा होत आहे. परंपरेप्रमाणे इथे पंढरपुरातसुद्धा आमच्या घराण्यातून ही बीजेचा उत्सव करण्याची परंपरा तेव्हापासून चालत राहिलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जी समाधी आहे ती वासुदेव महाराजांची समाधी आहे की जे फड परंपरेचे जनक आहेत आणि त्याच्या पुढे जगद्गुरू तुकोबारायांच्या चिपळ्या आणि पादुका त्या मोठ्या ऐतिहासिक अशा प्रकारचं त्याला महत्त्व आहे. ते माजी तीर्थरूप वैकुंठवासी श्री गुरु ज्ञानेश्वर महाराज देहूकर बडोद्याहून त्या चिपळ्या आणि पादुका घेऊन आलेले आहेत. महाराजांच्याच ते चिपळ्या पादुका त्या बडोद्याला गेलेल्या होत्या आणि तिथून पुन्हा इथं आमच्या देवघरामध्ये देवपूजेकरता आम्ही अशा प्रकारचे इथं स्थानापन्न केलेले आहे.